केला जातोय. आज या ठिकाणी सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. पहिल्या पर्वाचं मैदान, परंतु सुंदर अशी शिस्त आपल्याला या मैदानात पाहायला मिळाली. आणि या मैदानाचं वैशिष्ट्य, या मैदानात एकही अपघात झाला नाही. विना अपघाती झालेलं हे बेलवाचीकरांचं मैदान. निमित्त होतं श्री भैरवनाथ यात्रेचं आणि या भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानामध्ये अखंड महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून बैलगाडी मालक या मैदानासाठी उपस्थित झाले आणि मैदानाची शोभा वाढवली. त्याबद्दल समस्त ग्रामस्थ मंडळ बेलमाचीकर यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. आज सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. या मैदानाचा फायनलचा फेरा सूर्याच्या साक्षीनं संपन्न झाला. या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय. श्री भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या बेलमाचीकरांच्या मैदानातील 8व्या क्रमांकाचा मानकरी ठरला. 8 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी कुमारी परी धनंजय मोजर डबल हिंद केसरी चंद्रा फॅन्स क्लब नारेवाडी सातारा या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. नाळेवाडीकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव, प्रतापबाबा माने, महेशदादा माने, गणेशदादा माने चरेगावकरांचा 45-11 स्वामी पळाला. आणि त्याच्याबरोबर या बैलगाडी शर्यत क्षेत्रातली घाटावली विक्रमी खरेदी राजेंद्र शेठ गाडवे बोपर्डी, भरत चव्हाण धारनाथ नगर कुमठे चिंदवली आणि चल बाबा सिटीत फेम अथर्व जगताप लोहारेकरांचा लाडू. लाडू आणि स्वामी आजच्या या भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या बेलमाचीकरांच्या मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी.
7व्या क्रमांकाचा मानकर ठरला. 7व्या क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी बारगाव गिरी शेटवाडील अलंकार जाधव मर्डे या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. भार्गव गिरीश सेठ पाटील मुंबई आणि अलंकार जाधव मर्डेकरांचा सावळ्या पाल आणि त्याच्यासोबत समर्थ सूरज काटे कोडोली आणि चित्तर फॅन्स क्लब कोडोली सातारा यांचा चित्तर पाला. चित्तर आणि सावळ्या आजच्या बेलमाचीकरांच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी.
6व्या क्रमांकाचा मान भटकवला. 6 नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी कार्तिकी महेश मोरे गोडोली सातारा या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. कुमारी कार्तिकी महेश मोरे गोडोली सातारा, शुभम सेठ ठाकूर बेडकर उरण यांचा बाजीराव पाला आणि त्याच्यासोबत प्रमोद सेठ कडू जावळा पनवेल यांचा साई पाला. साई आणि बाजीराव आजच्या या बेलमाचीकरांच्या भैरवनाथ केसरी किताबाचे 6व्या क्रमांकाचे मानकरी.
भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलं बेलमाचीकरांच्या मैदानातील 5व्या क्रमांकाचा मानकर ठरला. पंचम क्रमांक पटकावला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी काळ भैरव प्रसन्न सानवी बसू पुजारी पांडे या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. कुमारी सानवी बसू पुजारी पांडे तालुका वाई यांचा ब्लॅक टायगर सोन्या पाल आणि त्याच्याबरोबर पैलवान पृथ्वीराज दादा खुटवड फुरसुंगी पुणे आणि कुमारी शौर्या दैवत गोयकर लोणंद कोरेगाव यांचा राणा पाला. राणा आणि सोन्या आजच्या या भव्य आणि दिव्य बेलमाचीकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
चतुर्थ क्रमांकाचा मानकर ठरला. 4 नंबरचे मानकर ठरले तर आज क्रमांक 5 वरती धावलेली गाडी श्री गणेश प्रसन्न कुमारी वीरा अमित शिवणकर खडसे या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. कुमारी वीरा अमित शिवणकर खरसी यांच्या नावावरती नशीब आजमावलं. एका मालकाची दोन्ही बैल पाहिली आणि घरचा साज आजच्या या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मानकरी झाला. आई मुकाई माता प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडक वाचला. पैलवान हरिभक्त परायण निखिल सेठ कोरडे खडक वाचला. पैलवान प्रवीण सेठ दसवरकर आणि बंडा पवार अनवडी यांचा बुलट आणि लक्षा एका मालकाचा साज आजच्या या भव्य आणि दिव्य भैरवनाथ केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
बेलमाचीकरांच्या मैदानातील तिसऱ्या नंबरचा मानकर ठरला. 3 नंबरचा मान भटकवला तर आज क्रमांक 3 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न लारा ग्रुप शिरवडे या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. ज्योतिर्लिंग प्रसन्न लारा ग्रुप शिरवडे, लालासो पाटील शिरवडे आणि लारा फॅन्स क्लब शिरवडेकरांचा लारा आणि त्याच्यासोबत पाहिला प्रज्वल सेठ दगडे, अशोक मामा दगडे आणि वैभव सेठ तरवडे लक्षा फॅन्स क्लब बावधन, बावधनकरांचा लक्षा पाहिला. लक्षा आणि लारा एका राशीची दोन बैल आजच्या या बेलमाचीकरांच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलं बेलमाचीकरांच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकर ठरला. 2 नंबरचा मान भटकवला उद्योजक श्री दत्तादादा इताफे बेलमाची या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उद्योजक दत्तादादा इतापे बेलमाचीकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. कैलासवासी पक्षा फॅन्स क्लब आणेवाडी, ज्या पक्षाचं गेली 6 दिवसापूर्वी निधन झालं आणि त्याच्या जागी पहिली मैदान आणि पहिलीच खरेदी आयुष योगेश फरांदे आणेवाडीकरांची नवीन खरेदी चिमण्या पाहिला आणि त्याच्यासोबत पैलवान तानाजी काका झांबरे होळकरवाडीकरांचा राहुल्या पाहिला. राहुल्या आणि चिमण्या आजच्या या बेलमाचीकरांच्या भैरवनाथ केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि पहिल्या पर्वाचं बेलमाचीकरांचं मैदान निमित्त होतं श्री भैरवनाथ यात्रेचं आणि भैरवनाथ यात्रेच्या उत्सवानिमित्त आयोजित केला बेलमाचीकरांच्या मैदानातील 1 नंबरचा मानकरी ठरला. प्रथम क्रमांकाचा मान भटकवला तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी नासाहेब रसना पैलवान विलासरावजी देशमुख वाई या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. श्रीनाथ साहेब प्रसन्न पैलवान राणा विलास देशमुख वाई, समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विठावा आणि गणेश भाऊ रिकामे यांचा हिंद केसरी साई पाला आणि त्याच्यासोबत बाजी शार्दुल ग्रुप तळेगाव, शाकीर पठाण तळेगाव, छत्रपती संभाजीनगर यांचा हिंद केसरी चिमण्या पाला. हिंद केसरी साज पाला साई आणि चिमण्या आजच्या या भव्य आणि दिव्य पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान जे बेलमाची गावचं ग्रामदैवत आहे श्री भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भैरवनाथ केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा, नसही समस्त चाहत्यांचं, समस्त ग्रामस्थ मंडळ बेलमाचीकर यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.